घरात घुसून महिलांनी दागिने लुटले. सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथील घटना. पिण्याच्या पाण्याची मागणी करून दोन अज्ञात महिलांनी घरात घुसून एका महिलेला मारहाण करीत तिच्या गळ्यातील सोन्याची पोत, झुमके असा 50 हजारांचा ऐवज घेऊन पसार झाल्याची घटना सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथे भर दुपारी घडली आहे. शेख अजराबी शेख इलियास, वय 35 वर्ष, राहणार बोरगाव बाजार यांच्या गळ्यातील सोन्याची 7 ग्रामची पोत, किंमत 50,000 रुपये अज्ञात दोन महिलांनी पाठीमागून घुसून दुसऱ्या महिलेने शेख अजराबी यांना लोटलाट करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत व कानातील झुमके ओढून झटापट करून हिसकावून चोरून नेले आहे. म्हणून सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिला घरी एकटी असल्याची संधी साधत दोन अज्ञात महिलांनी पिण्याचे पाणी मागितले आणि आणण्यासाठी महिला घराच्या पाठीमागे गेली असता अज्ञात महिलाही तिच्या पाठीमागे गेल्या. त्यांनी पीडित महिलेला पाठीमागून धरून मारहाण केली व तिच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने ओरबाडून घेत पसार झाल्या. महिलेने आरडाओरडा करताच नागरिक जमा झाले, मात्र तोपर्यंत अज्ञात महिला पसार झाल्या होत्या. भरदुपारी घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली असून महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच मंगळवारी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे बीट जमादार विष्णू कोल्हे यांनी भेट देऊन चौकशी केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.